आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS.
Rashtrawadi Congress party OBC sale Dhule शहराच्या वतीने दंतचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त 25 जुलै रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब तसेच ओबीसी सेलचे प्रदेशाध्यक्ष कल्याणजी आखाडे यांच्या आदेशाने व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश सरचिटणीस इर्शादभाई जहागीरदार यांच्या मार्गदर्शनाखाली व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे धुळे शहर अध्यक्ष कैलास चौधरी यांच्या अध्यक्षतेखाली तसेच ओबीसी सेल शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी यांच्या संकल्पनेने परिवर्तन विद्यालय, क्रांती चौक, चितोड रोड, धुळे येथे विद्यार्थ्यांचे दंतचिकित्सा शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यात विद्यार्थ्यांना दातांचे होणारे आजार, दातांची काळजी कशी ठेवावी याविषयी योग्य ते मार्गदर्शन डॉक्टर पराग तारगे सर यांनी केले. तसेच डॉक्टर हितेश तलेजा, डॉक्टर रोहित टेकवाणी यांनी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांची दंतचिकित्सा केली तसेच मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी होते. शाळेचे प्रिन्सिपल पाटील, ओबीसी सेल शहर अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, कुंदनभाऊ पवार, शहर उपाध्यक्ष दशरथभाऊ शिंदे, अतुल अहिरराव यांनी प्रतिमा पूजन केले. तसेच यावेळी ओबीसी सेल शहर अध्यक्ष ज्ञानेश माळी, माजी नगरसेवक उमेश महाले, निखिल पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी उपस्थित शहर अध्यक्ष कैलासभाऊ चौधरी, महिला शहर अध्यक्षा जयाताई साळुंखे, ओबीसी सेल अध्यक्ष ज्ञानेश्वर माळी, कुंदन पवार, उपाध्यक्ष दशरथभाऊ शिंदे, अतुल भाऊराव अहिरराव, विजय पाटील, अरुण वाकडे, उमेशभाऊ महाले, निखिल पाटील, संतोष केदार, संजय अहिरे, रईसभाई काझी, शाळेचे principal Patil, doctor Parag Targe sir, doctor Rohit Tekwane, doctor Hitesh Talreja, Dnyaneshwar Mistry, Shagufta madam आदी सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.